आमचं ज्या टायमाला जे करायचं ते होऊनच जातं, तिची ती करून घेता. हागा का मुता का परसकडे जा का काही करा का ते होत. ती पूजा छान झाल्या, परसकडे नाही मरसकडे नाही काय नाही, अगदी पद्धतशीर होऊन गेल्या. येतो परमेश्वर करून. अल्लाद अशी सुंदर बाई हे भाऊ काय सांगतो. ती आता कोणत्या रूपाने येत असेल तिची तिलाच नाही. का खाट्यात घालती का वर नेती का काय करती कोणाला ठाऊक.
अजून येते वाघ
वा गावात रोज प्रत्येक रोज आता आता तो जुम नाही
यात्रेमध्ये.
कवा येते ती, नाहीतर मग एखाद्या वेळेस कदरून जातो ती येत नाही. यायचं म्हणजे डोळे झाकले बस तेच गाप कधी चाल. काय ती बाई चित्तशुद्धी देवी, श्रद्धा देवी, काही भवानी ती चालूची शंकराच्या मागत नाही होती, मग तप करून त्याला गळ्यात बी घालून घेती. अहो, काम.